आम्ही जातोय जांभळं खायला.
चला करणार असते.
कुठं?
आईच्या घरी गेल्यावर मजा मस्ती आणि फिरणं तर असतंच.
आपण जांभळं खायला जातोय.
आम्ही आलोय कुठे?
मामाच्या गावाला.
सगळे एकत्र आले की एक म वेगळीच मजा असते. ती मजा अनुभवायला खूप आनंद वाटतो.
तिचा व्हिडिओ. तिकडे भगुरच्या तिकडे पुढे असेल तर बोलव, त्यांच्या इकडे.
इथे आता डोंगरचे काळे मैना म्हणून ओळखले जाणारे करवंद खायला भेटतात.
करवंद खाण्यासाठी झटपट.
भारी भारी आहेत माहिती का?
गाड्या आणा. ए, चल मग, दोन चक्कर कर.
हे सगळी सोंगा तिथे घेऊन जा.
पिकला पिकला काय तुमचा फोटोच्या नादी लागून खायचं वांद होतील. हो रे, फोटो पाय एखाद्याची एखाद्या दिवशी भुकी राहसाल.
अरे त्याच होत आहे.
का रे समीर लपतोस?
जय समयावर चढ.
हे वर आहे सगळं.
धरणा तुमची टोपली.
डांगर
आईचा गावात पक्का लागला.
कपडे घ्या. तिकडे पडत आहे, तिकडे घे घे फोटो वाले.
मार खायचा आहे.
खायचाच काम नको करू. येईल ना त्या, तू ऐक ना.
दीदी, तू थोडी पुढे ये. ए दीदी, थोडी पुढे ये.
छोटी हलवतो का?
समा तू मागे होणार आहे.
मागे ये ना तू. जांभळा इकडे तिकडे पडली पहा.
आणि पाच मिनिटं.
चला तिकडे चला.
मयूर,
दीदी इकडे थोडं, दीदी इकडे थोडी सरक ना.
आमचा डान्स बिन्स घेऊ.
इकडं
हा, समीर थोडा असा, समीर कडे आता थोडस सरका.
ते त्याचा घे ना, ते तिकडून उभी राही ना, ते तिकडून का घे ना.
बस का?
तुझा घे, तुला काय व्हिडिओ
हे- हेमा का तू थोडी सरक तिला भरून.
एक फांदी घ्या.
ए, ते व्हिडिओ काढून आम्हाला.
घ्या ना मग, मला उतरा जागा आहे ना.
बापरे, एवढे असे.
जांभळा.
<laughs> काय?